अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. नमस्कार, मी आर्यन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो Guru Atridatta या यूट्यूब चॅनलवर. अगदी उद्यावर महाशिवरात्र येऊन ठेपली आहे. महाशिवरात्र आपण साजरी करतो, का साजरी करतो हे सगळं तुम्हाला माहिती आहे, मी त्याच्यावरती बोलणार नाही. महाशिवरात्रीला आपण रात्री म्हणजे दिवसाचे 4 प्रहर असतात आणि रात्रीचे 4 प्रहर असतात. तर रात्रीचे जे 4 प्रहर असतात म्हणजे सायंकाळपासून चालू होतात ते सकाळी ब्रह्ममुहूर्तापर्यंत, त्या काळामध्ये स्पेशली महाशिवरात्रीच्या दिवशी आपण पूजा करत असतो. त्यालाच प्रहर पूजा किंवा यामपूजा असं देखील संबोधलं जातं. आता नक्की ही पूजा कशी करायची आहे, त्याचं महत्त्व काय, हे सगळंच आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग एक क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. आता महादेवांबद्दल जर का बोलायचं झालं तर मी काही बोलू शकत नाही. हे दैवत असं आहे की तुम्ही जे द्याल ते ग्रहण करतं, ते एक्सेप्ट करतं. तुम्ही ज्या भावाने द्याल, ज्या पद्धतीने द्याल आणि जे द्याल ते म्हणजे लगेच प्रसन्न होणार हे असं दैवत आहे. इतर देवही होतात, नाही असं नाही आहे, पण थोडासा वेळ जातो. पण इकडे महादेवांचं तसं नाही आहे. माझं बाळ माझी पूजा करतोय, अर्चना करतोय, त्याला जे हवंय यथायोग्य ते त्याचं फळ देतात. इतके भोळे आहेत, इतके सांब सदाशिव आहेत. तर तुम्ही ज्या भावाने द्याल, जे द्याल ते ते एक्सेप्ट करतात आणि 10 पटीने ते तुम्हाला परत देत असतात. असं हे दैवत आहे. त्यामुळे घाबरण्याची गरज नाही आहे. तुमच्याकडे ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीनेच आपल्याला पूजा करायची हे लक्षात ठेवा. काहीही बाहेरनं आपल्याला आणायचं नाही आहे. आता ही विधी कशी करायची एक लक्षात घ्या. आपण ना कुठले विद्वान आहोत ना कुठले विदुषी आहोत. आपल्याला शास्त्राचं ज्ञान नाही आहे, आपल्याला वेदांचं ज्ञान नाही आहे. त्याच्यामुळे मंत्र इतकेच पाहिजेत, असेच पाहिजेत, तसेच पाहिजेत अशातला भाग नाही आहे. तुमचं अंतःकरण पवित्र असेल, मन शुद्ध असेल, सगळं चालेल महादेवांना. तर आता तत्पूर्वी काही भ्रम आहेत ते आपण क्लिअर करूया आणि लगेच आपल्या विषयाकडे वळूया. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे किंवा प्रश्न आहे की आम्ही घरामध्ये शिवलिंग स्थापन करू शकतो का? तर ह्याचं उत्तर होच असं आहे, अवश्य तुम्ही करू शकता. शिवमूर्ती स्थापन करू नये, शिवलिंग हे अवश्य चालतं. आता त्याचा आकार काय असावा, साईज काय असावी? विद्वानांचं म्हणणं आहे की तुमचा जो अंगठा असतो त्या अंगठ्याचं शिवलिंग असावं. <clears throat> आता मग अजून एक प्रश्न येतो की शिवलिंग कुठल्या दिशेला ठेवावं? लक्षात घ्या, वर लिंग असतं, प्रतीक असतं, शिवाचं प्रतीक असतं आणि खाली जलाधारी आपण जी म्हणतो ती शक्तीचं प्रतीक असतं, म्हणजे जो खालचा जो भाग असतो तो. आता शिवलिंग कसं ठेवायचं? तर जलाधारी जी असते, निमुळता भाग जो आपण म्हणतो, म्हणजे ही जलाधारी आहे आणि वर लिंग असतं, तर जलाधारी जी आहे ती उत्तर दिशेला आली पाहिजे.
यानुसार तुम्हाला शिवलिंग हे स्थापन करायचं असतं. अर्थात उद्या तुम्ही घरामध्ये पूजा कराल शिवरात्रीची, त्यावेळेस सुद्धा शिवलिंग हे त्याचा निमुळता भाग जो आहे, खालची जलाधारी जी आहे, शक्ती स्वरूप जी आहे, ते आपल्याला उत्तरेला ठेवायचं. म्हणजे पूजा करतानाही आपल्याला उत्तरेला तोंड करून बसायचं असतं आणि आपली पाठ ही दक्षिणेला आली पाहिजे. इवन मंदिरामध्ये जेव्हा तुम्ही जाल तेव्हा सुद्धा याच पद्धतीने बसायचं असतं. हे शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, हे शिव महापुराणामध्ये सांगितलेलं आहे आणि ही उत्तम दिशा असं देखील सांगितलं जातं. मी तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी नोट डाऊन करून ठेवलेल्या आहेत आणि त्यानुसारच आपण बोलतोय. आता त्याच्यानंतर उद्या महाशिवरात्र आहे, त्या दिवशी सगळ्यात प्रथम स्नान संध्या सगळं आपल्याला करायचं आहे, त्रिपुंड लावायचं आहे म्हणजे भस्म लावायचं, महामृत्युंजय मंत्र म्हणत कपाळाला, खांद्यांना, गळ्याला, छातीला, पोटाला आपल्याला त्रिपुंड लावायचं आहे, भस्म लावायचं आहे. त्याच्यानंतर जे नित्य रुद्राक्ष परिधान करतात त्यांनी रुद्राक्ष परिधान करायचं, कारण की रुद्राक्ष आणि भस्म ह्याला शिवपूजेमध्ये अत्यंत महत्त्व आहे. आणि ते झाल्या झाल्या तुम्हाला प्रथम संकल्प घ्यायचा आहे उद्या महाशिवरात्रीचा, की असं असं आम्ही करणार आहोत, आजच्या दिवसामध्ये जे पण आम्ही कर्म करू ते तुझ्या चरणी आम्ही समर्पित करणार आहोत, किंवा अशी अशी आजपासून प्रहर पूजा आम्ही करणार आहोत. आता ही जी प्रहर पूजा आहे, यामपूजा आहे, ती असं म्हणतात की तुम्ही त्याचं अनुष्ठान करू शकता, म्हणजे 12 वर्षांचं, 14 वर्षांचं किंवा 24 वर्षांचं, नित्य 24 वर्ष दर महाशिवरात्रीला आम्ही प्रहर पूजा करू आणि शेवटी मग त्याचं उद्यापन करू, असा संकल्प देखील तुम्ही घेऊ शकता. असं देखील केलं जातं. उद्या सगळ्यात प्रथम स्नानानंतर तुम्हाला संकल्प घ्यायचा की दिवसभर आम्ही असं असं करणार आहोत, जे पण करू ते तुझ्या चरणी अर्पण करू, या आपल्याला गोष्टी करायच्यात. त्याच्यानंतर सकाळी तुम्ही शिवलिंगाची पूजा करून घ्या, पंचोपचार पूजा. आणि सायंकाळी प्रदोषकाळ जो असतो, प्रदोषकाळ असं म्हणतात की सूर्य मावळतो, सूर्यास्त होतो त्याचे 1.5 तास आधी आणि 1.5 तास नंतर हा प्रदोषकाळ मानला जातो. तर त्या प्रदोष काळामध्ये तुम्हाला शिवलिंगाची षोडशोपचार पूजा करायची किंवा पंचोपचार करा तुम्ही तुमच्यानुसार. आणि तेव्हापासूनच तुमच्या खऱ्या साधनेला सुरुवात होत असते, कारण की संपूर्ण रात्र आपल्याला जागरण करायचं आहे, नृत्य, गीत, वादन, कीर्तन ह्याच्यामध्ये आपल्याला मग्न व्हायचं आहे. तर संध्याकाळी प्रदोष काळामध्ये तुम्ही तुमची पूजा करा आणि त्याच्यानंतर मग प्रहरांमध्ये आपल्याला पूजा करायचीच आहे, आपल्याला नामस्मरण करायचं आहे, आपल्याला साधना करायची, ती कशी मी तुम्हाला पुढे सांगत जातो. आता जेव्हा तुम्ही अभिषेक कराल तेव्हा त्याच्यामध्ये काय येतं, पंचामृत येतं. दूध, दही, मध, तूप आणि साखर हे पंचामृत आहे. पंचामृताने अभिषेक घाला. साध्या सोप्या गोष्टी करा. ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय षडाक्षरी किंवा पंचाक्षरी मंत्र म्हणत तुम्ही अभिषेक महादेवांना घालू शकता. फुलं अर्पण करा, बेल, शमी, धतुरा हे जे सगळं आहे ते तुम्ही अर्पण करू शकता. मंत्र जो आहे तो तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कुठलाही घ्या, महामृत्युंजय मंत्र घ्या किंवा ओम नमः शिवाय हा तुम्ही मंत्र घ्या, काही हरकत नाही.
आणि एक फार महत्त्वाची विधी आहे शिव महापुराणामध्ये सांगितलेलं आहे की हे सगळं तुम्ही करालच, पण शेवटी महादेवांवरती अभिषेक करताना ही जी आपली अंजली असते त्याच्यामध्ये तुम्हाला जल घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे, 11 वेळा ओम नमः शिवाय असं म्हणायचं आणि या अंजलीतलं पाणी महादेवांच्या लिंगावरती अर्पण करायचं. हे शिव महापुराणामध्ये एक छोटासा उपाय सांगितलेला आहे, खूप सुंदर आहे, हे तुम्ही अवश्य करू शकता. त्याच्यानंतरची गोष्ट अशी येते की हे तर शिवलिंग पुसून त्यांच्या जागेवरती त्यांना स्थानापन्न करा. यज्ञोपवीत, चंदन, भस्म हे त्यांना वाहा. त्याच्यानंतर 108 तुमच्याकडे बिल्वपत्र असतील किंवा 108 पांढरी श्वेत पुष्प असतील तर ते तुम्ही अर्पण करू शकता. बिल्वपत्रांवरती ओम नमः शिवाय किंवा राम लिहून, श्रीराम लिहून तुम्ही ते अर्पण करू शकता. आणि हे नसेल तर काळे तीळ किंवा 108 श्वेत अखंड तांदूळ हे तुम्ही महादेवांना अर्पण करू शकता. ह्याच्यामागे एक कथा आहे, ती तुम्हाला थोडक्यात सांगतो. एकदा श्रीहरी महादेवांची पूजा करत होते. यथेच्छ त्यांनी अशी महादेवांची पूजा मांडलेली होती. अभिषेक झाला, भस्म वाहून झालं, चंदन लावलं आणि त्याच्यानंतर श्रीहरींनी महादेवांसाठी नीलपुष्प आणलेली होती, निळ्या रंगाचे कमळ आणलेले होते आणि ते महादेवांना अर्पण करत होते. महादेवांनी परीक्षा घेण्याहेतू त्याच्यातलं एक कमळ हे गायब केलं. श्रीहरी इकडे पूजा करतायत, त्यांना नंतर कळलं की एक कमळ गायब झालंय. मग तेव्हा एक त्यांना लक्षात आलं की आपलेच भक्त आपल्याला कमलानयन असं संबोधतात, ज्याचे नेत्र हे कमळाप्रमाणे आहेत. मग त्यांनी विचार केला, आपलाच एक नेत्र महादेवांना अर्पण करूया. जसे ते कृती करणार तेवढ्यात महादेव प्रत्यक्ष समोर प्रकट झाले. त्यांना आनंद झाला आणि त्यांनी फलस्वरूप त्यांना चक्र, श्रीहरींचं जे आपण चक्र आहे ते त्यांना एक वरदान म्हणून त्यांना दिलं. ही अशी कथा आढळते. जर का महादेव श्रीहरींवरती कृपा करू शकतात तर मग आपल्यावर का नाही करणार, हे लक्षात घ्या. हे सगळं तुम्ही करू शकता, म्हणजे तुमच्याकडे जे आहे नसेल तरी हरकत नाही आहे. असल्यास धतुरा अर्पण करा, त्याच्यानंतर भांगेची पानं असतात ती तुम्ही अर्पण करा, काळे तीळ, पांढरे तीळ, फुलं, त्याच्यानंतर बेलपत्र जे असेल ते तुम्ही अर्पण करू शकता. आणि नसेल तरी फक्त 2 हात आणि तिसरं मस्तक हे देखील चालेल. आता ही झाली प्रदोष काळातली पूजा. प्रहर पूजा. प्रहर पूजेमध्ये तुम्हाला नक्की काय करायचं आहे? प्रहर कसे असतात? एक प्रहर हा 3 तासांचा असतो. असे रात्रीमध्ये 4 प्रहर असतात. आता त्या 4 प्रहरांमध्ये वेगवेगळे मंत्र आहेत, त्यानुसारच अभिषेक आहे. तो कसा करायचा हे थोडक्यात मी तुम्हाला सांगतो.
पहिला प्रहर जो चालू होतोय तो सायंकाळी 6:25 पासनं रात्री 9:28 पर्यंत आहे. 6:25 ते 9:28. त्याच्यामध्ये ओम ह्रीम ईशानाय नमः, ओम ह्रीम ईशानाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि महादेवांना तेव्हा दुधाचा अभिषेक करायचा आहे. ते करा तुम्ही आणि महादेवांच्या सगुण रूपावरती ध्यान केंद्रित करा आणि ध्यान लावून बसा. आणि हा जो मंत्र तुम्हाला सांगितला आहे ओम ह्रीम ईशानाय नमः, हा ह्या एक प्रहरामध्ये आपल्याला जपायचा आहे. आता दुसऱ्या प्रहरामध्ये, दुसरा प्रहर कधी आहे? 9:28 ते 12:31 ह्या प्रहरामध्ये दह्याने आपल्याला महादेवांचा अभिषेक करायचा आहे. आणि मंत्र काय? ओम ह्रीम अघोराय नमः, ओम ह्रीम अघोराय नमः हा असा मंत्र आहे. सांगितलेली कृतीच करायची आपल्याला, ते करा तुम्ही आणि महादेवांच्या स्वरूपावरती ध्यान केंद्रित करून बसा. वाटल्यास डोळे बंद करून भ्रूमध्यावरती त्यांचं चित्र, त्यांचं स्वरूप आठवण्याचा प्रयत्न करा. आता ही दुसऱ्या प्रहरातली पूजा झाली. तिसरा प्रहर तो कधी चालू होतो? 12:31 ते ब्रह्ममुहूर्तावरती 3:34. ह्याच्यामध्ये काय करायचं? घृत, घृत म्हणजे काय तर तुमचं तूप, तुपाने आपल्याला महादेवांचा अभिषेक करायचा आहे. मंत्र कुठला? ओम ह्रीम वामदेवाय नमः, ओम ह्रीम वामदेवाय नमः. सांगितलेली कृती करा. जप अत्यंत महत्त्वाचं आहे, विधीकडे लक्ष देऊ नका, जप अत्यंत महत्त्वाचं. आणि त्याच्यानंतर चौथा प्रहर हा चालू होतो 3:34 ते 6:37. हा शेवटचा प्रहर, अत्यंत महत्त्वाचा प्रहर आहे हा. ह्याच्यामध्ये आपल्याला महादेवांवरती मध अर्पण करायचं आहे. आणि मंत्र कुठला आहे? ओम ह्रीम सद्योजाताय नमः हा मंत्र आहे. त्या मंत्राने महादेवांचं स्वरूप आठवण्याचा प्रयत्न करायचा आणि ह्यानुसार तुमची यामपूजा इकडे संपन्न होते. हे तुम्ही करायचं. जे देवी उपासक आहेत त्यांनी सुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी कमीत कमी एक माळ देवीची जपायची. आणि ज्या स्त्रिया पूजा करणार आहेत त्यांनी जमल्यास देवीची ह्या दिवशी ओटी भरायची, कारण की शिव आणि शक्ती ह्या दोन्हींचं मिलन आहे. शिव आणि शक्ती म्हणजे तसा अर्थ काढू नये, तो अर्थ आपल्यासाठी आहे.
इडा आणि पिंगला ह्याचं मिलन आहे, सूर्य आणि चंद्र ह्याचं मिलन आहे, हे लक्षात घ्या. आता ह्याच्यातनं मिळणारे फायदे काय आहेत, कारण की फलश्रुतीशिवाय आपण साधक उपासना करत नाही. ह्याची फलश्रुती अशी आहे की ज्या नवरा बायकोंमध्ये सतत वादविवाद होत असतात ते कालांतराने कमी होईल. तशी त्या साधकांनी प्रार्थना करायची आणि जमल्यास ही साधना जर का नवरा बायकोंनी एकत्र केली, पती पत्नींनी एकत्र केली तर अतिशय उत्तम आहे. ह्याच्यापेक्षा मोठा योग नसेल. ज्या स्त्रियांची, ज्या पुरुषांची लग्न होत नाही आहेत त्याच्यासाठी हा अतिशय उत्तम कालावधी आहे आणि अतिशय उत्तम साधन आहे. ज्यांना आध्यात्मिक उन्नती करून घ्यायची त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय उत्तम साधन आहे. फक्त इतकंच आहे, शरणागतीने आपल्याला सेवा करायची. शरणागती ठेवून महादेव आपल्याकडनं हे सगळं करून घेत आहेत हा भाव फक्त मनामध्ये असावा. जी पण तुमची इच्छा असेल ती महादेवांच्या चरणी प्रकट करा, नक्कीच ती कालांतराने पूर्ण होईल. महादेव जर का श्रीहरींवरती जर का इतकी कृपा करत असतील तर मग आपल्यावरती का नाही करणार? इतर त्यांच्या भक्तांवरती कृपा करत असतील तर आपल्यावर का नाही करणार? फक्त मनापासून करा, शुद्ध अंतःकरणाने करा, सत्कर्म करा, सगळं छान होईल. आजचा व्हिडिओ मी इकडेच एंड करतो. काही चूक झाली असेल मनापासून क्षमा मागतो मी. महाशिवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना भरभरून शुभेच्छा. महादेव आपलं कल्याण करो. श्री गुरुदेव दत्त.